हिंद. माझा सर्वांना नमस्कार. माझे नाव आहे MAHESHWARI SANTOSHRAO KHAWALE. माझ्या शाळेचे नाव प्रायमा पूर्व प्राथमिक विद्यालय, मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. अखंड हिंदुस्थानला मातृत्व प्रदान करणाऱ्या रयतेच्या राजाला माझा मानाचा मुजरा. अथांग आहे सागरा समान, त्यांचे छत्र आभाळा समान,
जो
दगदगता सूर्याची शान, महाराष्ट्राच्या मनामनातला धगधगता स्वाभिमान. हं? छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 30 मध्ये झाला.
शिवाजी म्हणजे?
शिवाजी म्हणजे
शी म्हणजे?
शी म्हणजे शिलवान, वा म्हणजे वादळ, जी म्हणजे जिगरबाण, शिलवान वादळासारखा,
शिल शिलवान. जिगरबाज राजा.
जिगरबाज राजा
म्हणजे छत्रपती शिवाजी.
म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज.
अंधार खूप झाला.
अंधार खूप झाला, दिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
अजून एकदा.
अंधार खूप झाला,
बरोबर माईक मोठ्याने.
अंधार खूप झाला, दिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
जय जय भवानी.
जय भवानी, जय शिवाजी.
अशा जनता राजाला.
अशा जनता राजाला कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.